नमस्कार मित्रांनो, कर्नाटकाच्या या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. 23 ऑक्टोबर, एक तारीख, एक ठराव आणि एक स्वप्न. 8 दिवसांसाठी विजापूर, हम्पी, बदामी, हुबळी, गोकर्ण आणि मुरुडेश्वर ही सर्व नावं फक्त आता नकाशावरची ठिकाणं नव्हती, तर आमच्या सहलीची पायरी बनलेली होती. या सहलीमध्ये आपण AdilShahi सुलतानाची राजधानी असलेले Bijapur हे शहर बघणार आहोत. तसेच येथील वास्तुशास्त्राचे आश्चर्य असलेले GolGumbaz पाहणार आहोत. पुढे आपण मंदिराचे जन्मस्थान असलेले तसेच चालुक्य वास्तुकलेचे तीर्थक्षेत्र असलेले ऐहोळे हे ठिकाण पाहणार आहोत. तसेच पुढचा प्रवास आपला युनेस्को वारसा स्थान असलेले आणि द्रविड आणि नागरी शैलीतील अद्वितीय मंदिरे असलेले पट्टडकल हे ठिकाण पाहणार आहोत. हे दोन्ही धार्मिक ठिकाण बघितल्यानंतर आपण जाणार आहोत थेट चालुक्य साम्राज्याचे मूळ ठाणे असलेले तसेच लाल दगडी किल्ला आणि गुहा मंदिरासाठी प्रसिद्ध असलेले बदामी हे ठिकाण पाहणार आहोत. बदामीमध्ये आपल्याला अतिशय सुंदर असे वास्तुशिल्प पाहायला मिळणार आहे. तसेच इथे प्रसिद्ध असलेले भूतनाथ मंदिर हे सुद्धा आपल्याला पाहायचे आहे. पुढे आपल्याला पाहायचं आहे बदामी किल्ला. हा कर्नाटक राज्यातील बागलकोट जिल्ह्यातील बदामी या ऐतिहासिक शहरामध्ये आहे. पुढील प्रवास आपला हम्पीमधील अंजनाद्री पर्वताचा. हे ठिकाण हनुमानाचे जन्मस्थान आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत विजयनगर साम्राज्याची राजधानी असलेले हम्पी शहर. तेथे आपण पाहणार आहोत अद्वितीय शिल्पकला, राजवाड्यांचे अवशेष आणि विशाल देवळे. त्यानंतर आपण चिमुकल्यांबरोबर लहानपणीच्या काही मजेदार आठवणी जगणार आहोत. त्यानंतर आपण जाणार आहोत कर्नाटकातील अतिशय प्रसिद्ध असलेली याना केव बघण्यासाठी. ही एक नैसर्गिक सौंदर्य आणि पौराणिक कथेने समृद्ध असलेले कर्नाटकाचे एक ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या महत्वाचे ठिकाण आहे. पुढचा प्रवास आपला कर्नाटकातील मुरुडेश्वर येथील शंकराचं मंदिर असणार आहे. त्यानंतर आपण गोकर्ण हे सुद्धा महत्वाचे तीर्थक्षेत्राला भेट देणार आहोत.
त्यानंतर आपण या सुंदर समुद्र किनाऱ्यावर काही काळ विश्रांतीसाठी घालवणार आहोत. आपल्या या 8 दिवसाच्या प्रवासाची सांगता आपण बेळगावमधील राजहंस गडावर असलेल्या महाराष्ट्रातील सर्वात उंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला नतमस्तक होऊन करणार आहोत. तर चला तर मित्रांनो, प्रवासाला सुरुवात करूया कर्नाटकाच्या विविध आणि समृद्ध भूमीकडे. या प्रवासात आम्ही तुम्हाला प्राचीन इतिहास, नैसर्गिक सौंदर्य, आधुनिक शहरे आणि अविस्मरणीय संस्कृतीचा मेळ दाखवणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आत्ता आपण निघालेलो आहोत कर्नाटकामध्ये. म्हणजे पुन्हा एकदा आपल्याला हम्पी बघायचं आहे आणि विजापूर पण. आता ह्या वेळेला आपल्याला बदामी पण बघायला भेटणार आहे आणि गोकर्णमधले याना केव आणि तिथलं एक मंदिर आहे जवळपासचं, तर ते सर्व आपल्याला कव्हर करायचं आहे. साधारण आपल्याला हा जो प्रवास आहे साधारण 8 दिवसाचा असणार आहे. तर आत्ता बरोबर 3 वाजलेले आहेत. तर आता आपण इथून वाघोलीला जाणार आहोत. प्रवीणची फॅमिली आणि माझी फॅमिली अशी 2 फॅमिली आम्ही निघणार आहोत कर्नाटकामध्ये. तर आत्ताचा जो प्रवास आहे हा खूप पहाटेचा आहे, म्हणजे आपला आज संध्याकाळपर्यंत बदामीला पोहोचायचं आहे. त्यामुळं आत्ता आपण निघणार आहोत. प्रवीण, झालं का रे सगळं?
झालं बाबा, बसलो कसं तरी. अरे बापरे, काय खरं नाही, नुसते बुटा बुटा चपला चपला. अरे बापरे, काय खरं नाही.
ते आहे का त्याची?
बसवलंय.
हां, एक सीट काढलं का इथलं?
महिन्याभरात एक सीट काढला ना, एक सीट काढल्यानंतर एवढं एवढं सामान बसलाय सगळं.
आणि मग आली ती सकाळ. पहाटेच्या 5 वाजता झोपेच्या गुंगीतून जागे झालेले कुटुंब, गाडीत मांडलेला सामानाचा ढीग आणि एक उत्सुकतेने भरलेला प्रवास सुरू झाला. लक्ष होते ते थेट विजापूरचे.
2 तास चालवले का रे?
2 तास झाले ना, 10 मिनिटं बाकी, 10 मिनिटं.
काय काय चिमणे या दोघी झोपल्या?
नाही, 6
हा.
मागे पण झोपली का ते?
बराच वेळ प्रवास झाल्यानंतर छोट्यांना भूक लागली.
कुठे झोपली?
मग गाडी थांबवली आणि घरातून आणलेली शिदोरी काढली.
हा का?
तो स्वाद, ती मैत्री, वाटचालीचा हा पहिला अनुभव काही वेगळाच होता.
ब्रेड,
Bread. That is bread.
Fruit. हा, हळूहळू हळू. हे काकडी आपल्याला काय करायचंय आपल्याला?
भाजी बनवायची.
सँडविच.
सँडविच.
येस.
चाकू चाकू आहे माझ्याकडे त्या बॅग मध्ये.
चाकू चांगलं हे फराळाचे.
मग त्या बॅग मधून आणा हो, त्या बॅग मधून.
काय चाकू?
आणि मग प्रवासाने घेतले एक वेगळेच वळण. आम्ही पोहोचलो थेट विजापूरमध्ये. आमचे पहिले ठिकाण होते IbrahimRauza. या भव्य वास्तूचे सौंदर्य माझ्या मनात पहिल्यांदाच बघितल्यापासून कोरले गेलेले होते, पण आज ते माझ्या कुटुंबासमोर होते. त्यांचे डोळे ही भव्यता बघून थक्क झाले. IbrahimRauza हे केवळ एक समाधीचे स्थान नसून हे एक अप्रतिम वास्तुकलेचे संकुल आहे. याची बांधणी सुलतान इब्राहिम आदिलशाह दुसरा यांनी स्वतःसाठी आणि त्याची राणी ताज सुलतान हिच्यासाठी करून घेतली. याच्या अभियांत्रिकीमुळे आणि सौंदर्यामुळे याला दख्खनचा ताजमहाल असे संबोधले जाते. ही मुख्य इमारत एका विशाल चौकोनाच्या मध्यभागी उभी आहे, ज्यामध्ये एका बाजूला सुलतानाची आणि दुसऱ्या बाजूला राणीची कबर आहे. छतावरील नक्षीकाम, लहान लहान कमानी आणि लाकूड आणि लोह यांचा कमी वापर करून उभारलेली ही संरचना अत्यंत हलकी आणि भव्य दिसते. इब्राहिम आदिलशाह दुसरा हा AdilShahi घराण्यातील सर्वात हुशार आणि कलाप्रेमी शासक म्हणून मानला जातो. त्यानेच या संकुलाची बांधणी इसवी सन 1626 मध्ये पूर्ण करून घेतली. मुघल सम्राट औरंगजेबाने हे स्मारक पाहिल्यानंतर औरंगाबादमध्ये बीबी का मकबरा याची बांधणी केली. कबरीच्या आत सुलतान आणि राणी यांचे साधे पण सुंदर कबर आहेत. ही एक कब्र मस्जिद संरचना आहे. एका बाजूला सुंदर मस्जिद व दुसऱ्या बाजूला कबर आहे. दगडी जाळीचे नक्षीकाम, लहान लहान कमानी आणि कोरीव लेख यांनी हे स्मारक सजलेले आहे. IbrahimRauza ही जगातील अशा काही थोड्या स्मारकापैकी एक आहे जिथे मस्जिद आणि कबर ह्या एकमेकांच्या अगदी सामोरे बांधलेल्या आहेत.
मित्रांनो, साधारण आम्ही 11 वाजता इथे पोहोचलोय. 5:15ला आम्ही निघालोय आणि बरोबर आमच्या जसं टायमिंग ठरला होता त्या टायमाप्रमाणे आम्ही इथे पोहोचलोय. आणि एकंदरीत ही माझी दुसरी वेळ आहे IbrahimRauza बघण्याची. आता हे जे माझा जो परिवार आहे यांनी पहिल्यांदाच बघितलंय, तर यांना विचारू आपण की हे कसं वाटलंय. प्रवीण, कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान, मस्त बघण्यासारखं आहे. फक्त एकच की बाबा यांनी मेंटेन नाही केलेले असं वाटतंय जरा थोडंसं, जरा मेंटेन करायला हवं, पण बघण्यासारखं आहे, खूप छान.
खूप छान, मस्त.
हा. कलाकृती आणि ते जे याच्यावर जे नक्षीकाम वगैरे आहे ना, त्यांनी यांच्या पुराणातलं काहीतरी आयात असं काही लिहिलेली वाटतं. छान आहे, छान आहे, मस्त.
प्रिया, तुला
खूप छान आहे. मला इथे आल्यावर खूप छान वाटलं आणि मन प्रसन्न झालं. अतिशय भव्य अशी वास्तुकला इथे बघायला भेटली.
कॅमेऱ्याकडे बघ.
मस्त छान अशी खूप सुंदर अशी वास्तुकला या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते.
आता आपलं IbrahimRauza इथलं पूर्ण बघून झालेलं आहे आणि आता आम्ही GolGumbaz बघायला चाललेलो आहोत. आता याच्या अगोदर आपण लंच वगैरे करूया कुठे बाहेर, त्यानंतर आपण GolGumbaz बघूया.
Bijapur मधले आमचे दुसरे ठिकाण होते ते म्हणजे GolGumbaz. ही सुलतान मोहम्मद आदिलशाह याची विशाल कबर आहे. त्याच्या कुटुंबियांची आणि मंत्र्यांची देखील काही लहान कबरी इथे आहेत. मोहम्मद आदिलशाह हा इब्राहिम आदिलशाह दुसरा याचा नातू होता. त्याने 32 वर्ष राज्य केले आणि आपल्या स्मारकासाठी जगप्रसिद्ध गोल गुंबदची निर्मिती केली. GolGumbaz हे जगातील दुसरे सर्वात मोठे गोलाकार गुंबज आहे. गोल गुंबदच्या आतील भागात व्हिस्परिंग गॅलरी आहे. इथे एका बाजूला उभे राहून केलेली कुजबूज दुसऱ्या बाजूला अगदी स्पष्ट ऐकू येऊ शकते. संपूर्ण संकुल एका उंच मंचावर बांधलेले आहे आणि त्याच्या चार कोपऱ्यात 7 मजली मिनारे आहेत. गोल गुंबदच्या मध्यभागी असलेल्या मुख्य कबरीच्या खाली एक तळघर आहे, जिथे प्रत्यक्षात शव दफन केलेले आहे.
गॅलरीमध्ये जाण्यासाठी व येण्यासाठी असणाऱ्या कोसळत्या जिन्यामधून खाली उतरण्याचा अनुभव काही वेगळाच आहे. आमच्या प्रवासाचे तिसरे ठिकाण होते BaraKaman. ही सुलतान अली आदिलशाह दुसरा याची अपूर्ण कबर आहे. सुलतान अली आदिलशाह दुसऱ्याने आपल्या वडिलांच्या कबरीपेक्षा म्हणजेच गोल गुम्बजपेक्षा अधिक भव्य कबर बांधण्याचे स्वप्न रंगवले होते, पण त्याच्या मृत्यूनंतर हे काम अर्धवट थांबले. BaraKaman म्हणजे 12 मेहराबी. त्यासाठी 12 मेहराबी एकमेकांना जोडून एक विशाल संरचना उभारायची होती. आज फक्त याच 12 भव्य कमानीचे अवशेष उभे आहेत. काही इतिहासकारांच्या मते हे काम मुघलांनी अर्धवट सोडले, तर काहींच्या मते हे काम स्वतः सुलतानाच्या आज्ञेने अर्धवट राहिले. या संरचनेचा बांधकामाचा कालावधी हा 1656 ते 1672 हा होता.
सद्यस्थितीला हे एक विलक्षण फोटोशूट स्पॉट म्हणून प्रसिद्ध आहे. आमचे विजापूर मधले चौथे ठिकाण होते MalikEMaidan तोफ. ही तोफ Bijapur किल्ल्याच्या उत्तर भागात एका विशिष्ट उंचवट्यावर ठेवलेली आहे. असे म्हटले जाते, मुख्यतः ही तोफ अहमदनगरच्या बाहेर असलेल्या एका टेकडीवर केली गेली होती. नंतर ती विजापूरला आणली गेली. याचा वापर AdilShahi सैन्याने शत्रूंच्या किल्ल्यावर हल्ला करण्यासाठी केला गेला होता. ही एक कांस्य धातूची तोफ आहे. याचे वजन अंदाजे 50 टन इतके आहे. याची लांबी सुमारे 4.5 मीटर इतके आहे. तोफेच्या मुखावर कोरलेला नहार म्हणजे वाघ हा AdilShahi साम्राज्याचे प्रतीक होते. या तोफेची आतील बाजू एवढी मोठी आहे की एखादा माणूस सहजपणे आतमध्ये ये जा करू शकतो.
तर मित्रांनो, आता आम्ही विजापूरमधले 2-3 ठिकाण बघून आलेलो आहोत. म्हणजे साधारण बदामी पैसे आलोय, म्हणजे एक 25 किलोमीटर अंतरावरती एक हॉटेल आम्ही बुक केलेलं आहे. आता त्याची जी सविस्तर माहिती प्रवीण सांगेल, कारण आता सगळं या ट्रिपचं नियोजन सगळं त्यांनी केलं आहे. कारण हा सीझन दिवाळीचा आहे, त्यामुळं सगळीकडे हॉटेल पूर्ण भरलेले आहेत आणि जर तुम्ही लवकर बुकिंग नाही केलं तर तुम्हाला इकडे रूम भेटणार नाहीत, कारण खूप रूम शॉर्टेज आहे तिकडे. आता रूम खूप चांगली आहे आणि आम्हाला लवकर बुक केल्यामुळं ती स्वस्त पडली. जर तुम्हाला इकडे कधी यायचं असेल तर ते काय कसं बुक करायचं आणि काय काय तुम्हाला प्रॉब्लेम येतील तर प्रवीण तुम्हाला थोडक्यात सांगेल.
दिवाळीचा सीझन आहे, त्याच्यामुळे इथं रूम भेटणं अवघड आहे जरा. आम्ही 1 ते 1.5 महिन्यापूर्वीच याचं सगळं नियोजन केलं होतं की आपल्याला कुठे कुठे जायचं आहे, आपण काय काय बघू आणि कुठल्या दिवशी आपण कुठे मुक्काम आपला असणार आहे, हे सगळं आमचं एक 8 दिवसाचं आमचं प्लॅनिंग होतं. त्या प्लॅनिंगप्रमाणे 22 तारखेला आमचा इथे बदामी जवळचा मुक्काम होता. आता इथून आम्ही सकाळी उठून बदामीला जाणार आहोत. आज आम्ही काय बघितलं आपण, हे विजापूर पूर्ण आमचं जवळपास कव्हर झालं आहे.
Bijapur.
जे जे काही मेन आमचे म्हणजे जे काही पॉईंट्स होते ते पॉईंट्स आम्ही सगळे कव्हर केलेले आहे. तर आता ते करून आम्ही संध्याकाळी इथे मुक्कामाला इथे बदामीजवळ बागलकोट नावाचं गाव आहे आणि हे जे हॉटेल आहे ते आपण ऑनलाईन शोधलं, ते बघितलं की बऱ्याचशे जे साईट्स आहे त्या साईट्सवर जाऊन आपण बघितलं, त्यातल्या त्यात आगोडा नावाची जी साईट आहे त्याच्यामार्फत आपल्याला एक चांगलं इथे हे मिळालं आहे 1,500 रुपये नॉन AC. आणि जर का तुम्हाला एक्स्ट्रा बेड वगैरे काही आवश्यक असेल तर ते 200 ते 300 रुपयामध्ये तुम्हाला ते अवेलेबल करून देतात. आणि रूम जसं म्हणजे प्रेशियस रूम आहे, मोठी रूम आहे. मोठे मोठे जे 5 स्टार हॉटेल असतात त्याच्यामध्ये सुद्धा एवढी एवढी मोठी म्हणजे साईजमध्ये तेवढी मोठी रूम नसते. तर रूम चांगली आहे. आज पाऊस पडला आहे, खूप जोरात पाऊस पडला आहे, त्याच्यामुळे थोडंसं गरम पाण्याचा जरा इश्यू का सोलर आहे, परंतु बाकी सगळं त्यांचं नीटनेटकं आहे. म्हणजे मोठं bed, king size bed आहे, मोठा बेड आहे आणि रूम सर्व्हिस त्यांची ठीकठाक आहे, खूप चांगली म्हणता येणार नाही आपल्याला. बदामीच्या जवळ आहे. बदामीला यापेक्षा जास्त रेट आम्ही बघितला, तिथे जास्त जास्त रेट होता, त्यामुळे आपण इथं थांबण्याचा निर्णय घेतला.
बरोबर.
एक रात्र थांबायला आणि म्हणजे फक्त इथून आपली तयारी करून सकाळी निघायला काही वाईट नाही, तर हे तुम्ही करू शकता इथं.
हां, म्हणजे एकंदरीत आता उद्या सकाळी बदामी आणि एक कुठलं तू गाव सांग.
पदडक्कल म्हणून एक जवळच तिथे ते पण युनेस्को चे वारसा असलेले मंदिर तिथे आहेत, खूप छान छान मंदिर आहेत तिथे सुद्धा. तर ही सगळी माहिती आम्ही नेटवरूनच घेतली आहे. जवळच आहे, बदामीपासून साधारणपणे 15 किलोमीटर अंतरावर पदडक्कल नावाचं गाव आहे तिथे. आणि ऐहोळे, पदडक्कल आणि ऐहोळे.
अच्छा, ओके. हां हां, म्हणजे आपण प्रयत्न करू पूर्ण ते कव्हर करायचा.
हा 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 हा. हम्म.
सकाळी लवकर उठून आपल्याला निघायला लागेल.
हम्म.
तर मित्रांनो, कर्नाटकाचा हा आपली जी ट्रिप आहे त्याचा पहिला भाग आपण इथं संपवणार आहोत. पुढच्या भागामध्ये म्हणजे उद्याच्या भागामध्ये आपण बघणार आहोत बदामी, ज्या मंदिर आहे बदामीमधले, तर ते मंदिर कसे असतील आणि सरांनी जसं सांगितलं प्रवीण सरांनी की अजून जे गाव आहे त्यातले जे मंदिर कसे असतील ते आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्याला प्रेस करायचे विसरू नका. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
नमस्कार, बाय बाय.